वडगाव निंबाळकर एस टी बस स्थानकावरती शाळकरी विद्यार्थी व प्रवाशांची गर्दी. एस टी बसने प्रवास करताना प्रवाशांना अडचणी.
आम्ही सगळ्या आठ वाजल्यापासून इथं थांबलो आहे, तर तीन तास हो झाले तरी बस नाही आम्हाला. खूप वेळ झालं, कॉलेजचा जायचा प्रॉब्लेम होतो आहे, एक्झाम वगैरे असतात मुलांच्या, तरीसुद्धा वेळेवरती बस नसल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही टाईम टाईमवरती. त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर कॉलेजचा टाईममध्ये बस असाव्यात अशी अपेक्षा शासनाला विनंती आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून.
आम्ही आठ वाजल्यापासून इथं थांबलो आहे, तरी आम्हाला बस नाही. अ, मुलींच्या एक्झाम्स आहेत, मुलांना शाळेत जायचं आहे वेळेवर, तरीसुद्धा आम्हाला बस नाही. आम्ही अशी विनंती करतो की आम्हाला रोज वेळच्या वेळ ब बस द्यावी. आमच्या शाळेचं नुकसान होत आहे.
छोट्या मुलांकडे.
छोट्यांमधलं बोला.
अ, बस अ, येत नाही वेळेवर. एक तास वाट पाहूनही बस आलेली नाही. अ, मुलांचे पेपर किंवा आ मुलांच्या कॉलेजचा टाईम आठ ते दहा असतो, परंतु बस वेळेवर न आल्याने प मुलांची खूप तारांबळ होत आहे. अ, बसमध्ये पण गर्दी खूप आहेत. नागरिक, ज्येष्ठ नागरिक यांच्यामुळे मुलांना गाडीमध्ये पण जागा भेटत नाही आणि अ, बसमध्ये बस फक्त एक एक तासाने फक्त एक बस येत आहे. अ, वेळ अर्ध्या तासाला प्रत्येक बस हव्यात, दोन दोन किमान तरी बस हव्यात अ- अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर याची दक्षता घ्यावी. Thank you.